Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शिंगणापूर ग्रामस्थांनी केलं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंची पेढेतुला व दमदार स्वागत. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी सोलापूर जिल्हा पालकमंत्री पदाची धुरा हाती घेतल्यानंतर सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर जात असताना शिंगणापूर इथं मंत्री जयकुमार गोरेंनी सहकुटुंब शंभू महादेवाचा अभिषेक करून देवदर्शन घेतले. दरम्यान शिंगणापूर गावामध्ये मंत्री जयाभाऊंचं आगमन झाल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांचे अत्यंत उत्साहानं स्वागत केले. तर गावातील महिला भगिनींनी त्यांचं औक्षण केलं. यावेळी शिंगणापूर ग्रामस्थांच्या वतीनं जयकुमार गोरे भाऊंची पेढेतुला करण्यात आली. शंभू महादेवाच्या कृपेनं इथवर पोहोचलंय, इथून पुढे देखील जनतेसाठी चांगलं कार्य करण्याची ऊर्जा दे, अशी प्रार्थना मंत्री जयाभाऊंनी यावेळी केली. यावेळी माळशिरस तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते, भारतीय जनता पार्टी महायुतीचे पदाधिकारी, मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.